मस्त असं आपण ताट बनवलेलं आहे. मस्त अशी आपण पनीरची भाजी बनवून घेतलेली आहे आणि पनीरच्या भाजीचा टेक्स्चर बघू शकता किती मस्त गिरेवी झालेली आहे ह्याची, अगदी हॉटेल सारखी पाहू शकता. सगळ्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी आणि ती इतकी सहज आणि सोपी, अगदी कोणीही बनवू शकेल अशी. आपण आता हे पनीर घेतलेलं आहे, अर्धा किलो पनीर आहे. हे एक एक पॅकेट पावशेराचं आहे. सोबतच आपण इथं वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे आपण फ्रीजमधनं काढून घेतलेले आहेत, म्हणजे जसे की आपण 2-3 महिन्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करतो ते हे वाटाणे आहेत. हे वाटाणे पण पावशेर असतील, तुम्ही पाहू शकता. आता सोबतच आपण इथं अर्धा किलो टमाटे पण घेतलेली आहेत, कारण पनीरची जर आपल्याला ग्रेव्ही एकदम टेस्टी आणि हॉटेल सारखा टेक्स्चर हवा असेल तर आपण टमाटे जास्त घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी इथं अर्धा किलो टमाटे घेतले आणि ही टमाटे गावरान आहेत, हे पाहू शकता. अशी जर टमाटे असतील तर भाजीला टेस्ट खूपच छान येते, कारण हे गावरान टमाटे आहेत. ह्यातच एक साधं टमाटर पण आहे, हे पाहू शकता. हे गावरान नाहीये पण हे गावरान टमाटे आहेत. सोबतच आपण इथं 2 लसूण घेतलेत, एक आल्याचा तुकडा घेतलाय, 4 कांदे घेतलेत. हे सगळं आपण कच्चच वाटणार आहोत. हवं असल्यास आपण हे सगळं भाजून घेऊ शकतो, पण धने भाजलेले आहेत, खोबरं आणि काजू हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला, पण तसंही वाटलं तरी चालेल, कारण आपण हे वाटण तळून घेणार आहोत. त्यामुळे आता आपण हे जे वाटाणे आहेत ह्यात पाणी टाकून घेऊया, कारण हे फ्रीज मधले आहेत. त्यामुळे सोबतच हे जे पनीर आहे हे पण आपण कट करून घेऊया, म्हणजे हे जे बारीक बारीक आपल्याला ज्या साईज मध्ये आहे म्हणजे हवेत अवेलेबल आहेत तसे ह्याचे तुकडे करून घेऊया. हे पहा, एक पावशेराचा एवढा तुकडा येतोय आणि मी हे अर्धा किलो पनीर पूर्ण यूज करणार आहे आणि हे धुवून पण घेणार आहे, कारण आता हे विकतचं पनीर आहे त्यामुळे थोडंसं धुवून घेणार आहे मी ह्याला. हे पाहू शकता, हिथंच नाही मी नळाखाली पण पूर्ण धुवून घेणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते फक्त. हे पाहू शकता, इथे पाहू शकता मी हे जे पनीर आहे हे स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेलं आहे आणि धुतल्यानंतर ना जे सुती कपडा असतं एकदम स्वच्छ असं सुती कपड्याने ह्याला असं टिपून घेतलंय, जेणेकरून ह्याला जे वरती पाणी होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. कारण हे पनीर जर आपण तळायला घेतलं तर ते पाणी चरचर वाजतं, त्यासाठी आपण तसं केलेलं आहे. तुम्ही हे पनीर कच्चं पण टाकू शकता किंवा तळून पण टाकू शकता आणि तुम्हाला ज्या साईजमध्ये म्हणजे हवेत तुकडे त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. हे पनीरचे एवढं मोठं आहे, आपण असंच ठेवणार आहोत. हे पहा, मी एवढ्या साईजमध्ये याचा तुकडा काढलेला आहे, मी एवढाच ठेवणार आहे. हवा असल्यास तुम्ही ह्याला अजूनही बारीक करू शकता, ह्या साईजमध्ये पण बनवू शकता. अशाच पद्धतीने आपण हे सगळे तुकडे करून घेऊया. हे पहा, आणि जर हे पनीर तुम्हाला तळून यूज करायचं असेल तर ह्याला थोडंसं कमी तळायचं, जास्त तळलं तर हे लबरागत होतं, त्यामुळे हलकंसं नॉर्मल तळायचं. आणि तुम्ही अशा साईजमध्ये पण तुकडे करू शकता किंवा तुम्हाला जर पूर्णपणे मोठा तुकडा हवा असेल तर तो पण तुम्ही ठेवू शकता. असं न करता तुम्ही ही साईज जर घेतली आणि एवढा असा तुकडा काढला असा एकदम मोठा, किंवा इथं कट करतानाच असा पातळ ठेवला तरी पण चालू शकतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळं पनीर मी कट करून घेते.
हे आपण पनीर कट करून घेतलेलं आहे. ह्याची साईज आपण अशी ठेवलेली आहे, अगदी थोडंफार लहान मोठं पण होऊ शकतं, त्यामुळे माझं पण झालेलं आहे. आपण जे आधी छोटे पीस केलेले हे पहा. आता हे सगळं आपण इकडं भरून घेऊया आणि ह्याला आपण थोडंसं हलकंसं फ्राय करणार आहोत. हे लसूणच्या मी पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या लसणाला आपल्याला असं सोलायची काही गरज नाहीये, कारण आपण हे वाटून घेणार आहोत, त्यामुळे मी हे असंच घेतलं आहे. सोलून वगैरे घेतलं नाही, नुसत्या पाकळ्या काढून घेतल्या. सोबतच हा आल्याचा तुकडा पण मी इथं कट करून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला वाटणार आहोत. सोबतच ही टमाटी थोडी मोठी मोठी कट करून घेऊया आपण, ज्यामुळे आपल्याला ही पण मिक्सरला वाटता येतील. अगदी ह्यांना मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या, ज्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये वाटता येईल. हे पहा. आणि ही टमाटी कट केल्यानंतर मग पाहायचं, जर ही पूर्णपणे फ्रेश असतील चांगले एकदम म्हणजे ताजे, तर तुम्ही हे असेच घेऊ शकता. आणि जर हे फ्रेश नसतील तर ह्यातले आतले सगळे बी काढून स्वच्छ आतून धुवून घ्यायचे आणि नंतरच हे मिक्सरला वाटायचे, कारण आतमध्ये आळ्या वगैरे पण असू शकतात. हे टमाटे एकदम ताजे आणि फ्रेश आहेत, आतमध्ये पाहू शकता, त्यामुळे हे काही काढण्याची गरज नाही आहे. आता मी हे वाटून घेते सगळं. आपण हे जे 4 कांदे घेतले होते, हे कांदे पण कट करून घेतलेले आहेत मोठे मोठे. आता ह्याची पण आपण पेस्ट करून घेऊया. मी हा कांदा वाटून घेतलेला आहे कच्चाच. आता आपण हे सगळं वाटण एकत्र काढून घेऊया. मी हा वाटलेला कांदा ह्या डब्यामध्ये काढून घेते. हा जो डब्बा आहे चपात्याचा मोकळा आहे, त्यामुळे मी त्यातच हे सगळं काढून घेणार. सोबतच आता ह्याच्यामध्ये मी टमाटी वाटते. टमाट्याची पेस्ट पण आपण बनवून घेतलेली आहे, इथे पाहू शकता. ही पण आपण ह्याच्यात काढून घेऊया आणि हे थोडंसं आपण तेलावरती भाजून घेणार आहोत आणि नंतर वाटणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि धने तर भाजलेले आहेत, ते टाकून घेतले. सोबतच आपण एक काजू आणि अद्रक आणि खोबरं हे तेलामधनं थोडंसं काढलेलं आहे आणि हे पण आता आपण वाटून घेणार आहोत. हे पाहू शकता, हे सगळे आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता सगळं वाटण आपल्याला झालेलं आहे तयार. आपल्याला वाटण तळायचं आहे. हे जे तेल आहे, जे आपण खोबरं वगैरे भाजले, त्याच तेलामध्ये आपण हे पनीर पण थोडंसं तळून घेऊया आणि ह्याच तेलामध्ये आपण भाजी पण शिजायला टाकणार आहोत, म्हणजे वाटण वगैरे टाकणार आहोत. त्यामुळे आपल्याला दुसरं तेल घ्यायची गरज नाही. हे पाहू शकता, हे पनीर जे आपण पुसून घेतले त्यामुळे चरचर वाजत नाही जास्त. जर पाणी आपण पुसलं नसतं तर एकदम चरचर चरचर असं वाजलं असतं. हे पहा, हे आपल्याला हलका हलका ह्यांना तळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने हे सगळे पनीर तळून घेते. आता हे मी थोडेसे गरम मसाले घेतलेले आहेत, इथे पाहू शकता. आणि हे जे पनीर आहेत, हे अर्धे पनीर मी असे फ्राय करून घेतले तेलावरती आणि अर्धे कच्चेच ठेवलेले आहेत. मी अर्धे कच्चे आणि अर्धे फ्राय असे मिक्स टाकणार आहे. आणि हे जे मसाले आहेत, मी इथे एक 1.5 चमचा घरचा मसाला घेतलेला आहे, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला आणि अगदी एक छोटा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा हळद, छोटा चमचाच हळद घेतलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. हे जे गरम मसाले आहेत मी ह्याच्यामध्ये टाकत आहे फोडणीला.
गरम मसाले छान तडतडते. सोबतच आता मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि थोडीशी मोहरं हे पण टाकून घेत आहे. हे छान तडतडले आपलं. सोबतच आता मी ह्याच्यामध्ये हे जे मसाले आहेत हे पण तेलात टाकून घेते आणि तेलात मसाले परतल्यामुळे तर्री छान येते भाजीला. तुम्ही कसे टाकता वरतून वगैरे कमेंट करून नक्की सांगा. हे जे वाटण आहे आपण बनवलेलं, आता हे वाटण या तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचंय. एवढं परतायचं की तेल सुटेपर्यंत ह्याला छान परतून घ्यायचं. अगदी तुम्ही सुरुवातीला फुल गॅसवर, नंतर बारीक गॅसवरती परतू शकता. हे पहा, आपण तेलात मसाले तळल्यामुळं कशी तर्री आलेली आहे. हे सगळं आपल्याला छान आता हे वाटण म्हणजे वाटण ह्याच्यामध्ये तळायचं आहे. ह्यात मी चवीनुसार मीठ पण टाकून घेत आहे वाटणामध्ये, हे पहा. आणि ह्याच वाटणामध्ये हे वाटाणे पण मी टाकून घेते, जेणेकरून वाटण जसं कडल तसे हे वाटाणे पण हलकेसे शिजले जातील, हे पाहू शकता. आणि ह्याच वाटणामध्ये मी पनीर पण टाकून घेते, म्हणजे पनीरमध्ये ह्याची टेस्ट उतरेल. आणि हे आपल्याला वाटण कडून घ्यायचं आहे पूर्ण तेल सुटेपर्यंत, पण मी आधीच हे सगळं ह्याच्यात टाकून घेते, ज्यामुळे जी ह्या भाजीची टेस्ट आहे ह्याच्यामध्ये उतरती पनीरमध्ये छान. आणि हे वाटण छान कडून घ्यायचं आपल्याला. इथे पाहू शकता वाटणाने आपले छान तेल सोडलेलं आहे, हे पहा. आणि हे खूप सारं वाटण आहे, त्यामुळे आपल्याला एवढे दिसते. ही खूप जास्त भाजी आहे, अगदी एक 5-10 माणसांची भाजी असेल ही, तुम्ही पाहू शकता. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही भाजी हॉटेलसारखी बनवायची आहे, त्यामुळे जास्त पातळ आपण बनवणार नाही. ह्याच्यामध्ये एकच ग्लास मी पाणी टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. वाटल्यास अजून अर्धा ग्लास आपण टाकू शकतो ह्याच्यामध्ये. आणि ही भाजी छान आता बारीक गॅसवरती आपल्याला होऊन द्यायची. सोबतच मी ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर पण टाकून घेत आहे. आणि ही आता 10 मिनिटं ही भाजी आपल्याला बारीक गॅसवर होऊन द्यायची आणि नंतर तुम्ही पाहू शकता इतकी मस्त आणि टेस्टी होते. आता ही भाजी आपण झाकून ठेवूया. जर तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर ह्या भाजीमध्ये टाका, मस्त अशी टेस्ट येईल. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी टाकणार नाहीये.